नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी तुम्हाला ब्लाऊज वरून ब्लाऊजवर मापे कशी घ्यायचे आहे ते दाखवते. ब्लाऊज Varun mape घेतल्यावर ब्लाऊजवर आपल्याला किती वाढवायचं आहे, उंची चेस्टमध्ये, अशा प्रकारे मी सर्व तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगते. आणि तुम्हाला काही डाऊट असेल ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्हाला काही नाही समजलं असेल तर तुम्ही कमेंट करू शकता, मी त्याचा रिप्लाय देईन. चला तर मग मी आता व्हिडिओला स्टार्ट करते.
ब्लाऊजची मापे घेण्यासाठी मी सर्वप्रथम पूर्ण उंची आणि छाती, कमर, शोल्डर, पुढचा गळा, मागचा गळा, स्लीव्ज उंची, स्लीव्ज फिटिंग आणि आर्महोल हे एवढे मापे मी घेतलेली आहे. तर ह्या एवढ्या मापामध्ये आपल्याला ह्याची उंची वगैरे घेऊन ह्याची किती काय वाढवायचं आहे ते मी दाखवते. सर्वप्रथम आपल्याला उंची मोजून घ्यायची आहे ब्लाऊजची. ह्या शोल्डर पासून तर खाली सेंटर पर्यंत उंची मोजायची आहे. उंची आहे आपली चौदा. अशी क्रॉस नाही मोजायची ना अशी क्रॉस नाही मोजायची, जिकडे आपल्याला स्ट्रेट कापड आहे तिकडे मोजायचे. ही पूर्ण उंची आपली चौदा इंच आहे. चौदा आहे तर ते मी चौदा इंच उंची रेडी आहे ती घेतली. आपल्या इथं बॅक साईडला साडे चौदा इंच घ्यायचा आहे, फ्रंट साईडला पंधरा इंच. बॅक साईड पेक्षा फ्रंट साईडला जास्त असतो उंची. हे बॅक साईडची आहे आणि हे फ्रंट साईडची आहे. आता हे खालच्या भागाचं मी कमर घेते. कमरमध्ये आपल्याला पूर्ण राऊंड पण मोजू शकता, डबल पण मोजू शकता. मी डबल मध्ये मोजून घेते. हे बटन लावून घ्यायचे आहेत आणि हे असे डबलवर मोजून घ्यायचं आहे. तर हे साडेसतरा इंच येत आहे. साडेसतरा इंच आपल्याला इथे रेडी लिहून घ्यायचं आहे. कमर आहे ही, कमरवर आपल्याला साडेसतरा इंच लिहून घ्यायचे आहे. इथे आपल्याला साडेसतरा मध्ये प्लस दोन इंच वाढवायचं आहे मार्जिनसाठी. दीड इंच आपली मार्जिन राहील, अर्धा इंच बॅक साईडला टक्स राहील. त्याच्यामध्ये आता आपल्याला शोल्डरचं माप घ्यायचं आहे. शोल्डरचं माप घेण्यासाठी आपल्याला हे शोल्डर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आधी.
हे शोल्डर व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. ह्या शोल्डर पासून हे इथपर्यंत माप घ्यायचं आहे. ह्या शिलाईपासून, स्लीव्ह लावलेल्या शिलाईपासून ह्या स्लीव्ह लावलेल्या शिलाईपर्यंत मोजून घ्यायचं आहे. साडे दहा आहे तर याच्यामध्ये आपल्याला अर्धा इंच वाढवायचा आहे, तर अकरा इंच साडे दहा आहे ना, साडे दहा मध्ये आपल्याला अर्धा इंच मिसळून अकरा इंच रेडी घ्यायचा आहे. हे अकरा इंच रेडी होतो. हे फ्रंटचा गळा, फ्रंटचा गळा आपल्याला हुक पट्टी जिकडे लावलेली आहे ना तिकडूनच मोजायचा आहे. ही पट्टी वाढीव असते, इकडल्या साईडला गळा मोठा असतो, हुकाच्या साईडनेच आपल्याला गळा मोजून घ्यायचा आहे. हे शोल्डरची पट्टी शिलाई आहे ना, त्याआधी सर्व व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहे. शोल्डर पासून आपल्याला इथपर्यंत मोजून घ्यायचं आहे. साडेसहा इंच आहे, साडेसहा इंच आहे तर आपल्याला फ्रंट साईडचा सात इंचाचा गळा घ्यायचा आहे. साडेसहा इंच आहे तर सात इंच आपल्याला घ्यायचा आहे. अर्धा इंच याच्यामध्ये वाढवलेला आहे. हे आता क्रॉस पट्टी घ्यायची आहे. क्रॉस पट्टी तीन इंचाची आहे तर आपण साडेतीन इंचाची घ्यायची आहे. तीन आहे तर सॉरी तीन आहे तर साडेतीन इंचाची आपल्याला क्रॉस पट्टी घ्यायची आहे. हे फ्रंट साईडचा झालेला आहे. आता आर्मोलचा माप घ्यायचा आहे. आर्मोलच्या ह्या शोल्डर पासून आपल्याला फ्रंट साईडचा राऊंड मध्ये असा माप घ्यायचा आहे. साडेआठ इंच आहे. साडेआठ इंच आपल्याला आर्मोलचं माप घ्यायचं आहे. साडेआठ इंचामध्ये आपल्याला दीड इंच मार्जिन घ्यायचे आहे. चेस्ट माप घ्यायचं आहे. चेस्टचा आपल्याला वन साइड घेतलं तरी चालते. आपण फोर फोल्ड करून आपण फोर फोल्डची घडी टाकून आपण घेता तर आपल्याला हे दहा इंच येत आहे छाती, तर चाळीस इंचाची आहे चेस्ट. जर तुम्हाला तसं नाही समजत असेल तर तुम्ही असे डबल मध्ये किंवा पूर्ण राऊंड मध्ये पण घेऊ शकता. वीस इंच आहे, वीस इंच आहे तर डबल मध्ये चाळीस इंच होत आहे. तर आपल्याला हे छातीचा भाग दहा घ्यायचा आहे फोर फोल्ड मध्ये आणि त्याच्यामध्ये आपल्याला दोन इंच दीड इंच मार्जिन घ्यायचे आहे.
चेस्टमध्ये. आता बॅक साईडचा राहिलेली आहे. बॅक साईडचा गळा घ्यायचा आहे, शोल्डर पासून व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे. बॅक साईडचा गळा स्ट्रेट मोजायचा आहे. बॅक साईडचा गळा दहा इंच आहे बघा, हे अशा प्रकारे दहा इंच आहे, तर आपण साडेदहा इंच गळा घेऊ. मागचा गळा दहा इंच तर साडेदहा इंच बॅक साईडचा गळा घेतलेला आहे. तर आपली स्लीव्ह उंची राहिलेली आहे. स्लीव्ह उंची किती आहे? स्लीव्ह पावणे पाच इंच आहे. इकडली दोन्ही साईडची मोजून घ्यायची आहे स्लीव्ह. शिवता वेळेस कोणी कमी जास्तही ठेवला तरी. हे बघा, हे पावणे पाच इंच आहे. तर आता आपल्याला आहे ना स्लीव्हची उंची पावणे पाच इंच टाकून घ्यायची आहे. पाच इंच पॉईंट दोन कमी आपल्याला, हो दोन असे लिहून घ्यायचे पॉईंट. आता याच्यामध्ये आपल्याला किती वाढवायचे, वरच्या साईडला अर्धा इंच, खालच्या साईडला अर्धा इंच वाढवावं लागेल. हे आहे अस्तरचं ब्लाऊज असेल तर खालच्या साईडला अर्धा, वरच्या साईडला अर्धा. जर हेच आपली साधी जी साधं पीस असते ना ब्लाऊज पीस, त्याची जर आपण उंची घेत असेल तर त्याची आपल्याला एक इंचाची इथं दुमडपट्टी ठेवावी लागते. त्याच्यामध्ये आपल्याला खाली एक इंच आणि वरी अर्धा इंच अशा प्रकारे दीड इंच वाढवावं लागते. तर आपण फक्त आता आपण अस्तरचं माप घेत आहोत, तर अस्तरच्या प्रकारे आपण स्लीव्हची उंची वाढवायची आहे. पाच पावणे पाच इंच आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचा आहे, एक इंच वाढून घ्यायचा आहे, एक इंच वाढून घ्यायचा आहे. स्लीव्ह फिटिंग मोजून घ्यायचे आहे. स्लीव्ह फिटिंग पण डबल मध्ये मोजायचे आहे. डबल मध्ये आपल्याला किती आहे, साडेसहा इंच आहे. साडेसहा इंच आपल्याला इथे घ्यायचं आहे. परत आपल्याला इथे दीड इंच मार्जिन ठेवायचे आहे. अशा प्रकारे हे ब्लाऊजचे मापे घ्यायचे आहे. हे ब्लाऊजचे मापे घेतलेले आहे. केव्हा मला वेळ भेटला तर मी तुम्हाला पेपर कटिंगवर पण कशी पेपर कटिंग करायची आहे ती दाखवते. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. अशा प्रकारे व्हिडिओ तुम्ही पूर्ण जर बघितला तर तुम्हाला समजून जाईल की माप वगैरे कसे घेतलेले आहेत काय नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल ते कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेन. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.